शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. साई सरबती लिंबू, जो लिंबू घसाने लागतो, साल पातळ आणि वर्षभर उत्पादन. लिंबू जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये येणारं कमी मेहनतीचं पीक आहे. लागवड अंतर आहे 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं, 1.5 वर्षाचं रोप आहे, 120 रुपयाला घरपोच येतं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण हेच आहे की आपण शेतकरी बंधूंना घरपोच रोपं देतो आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आजचं लोडिंग चाललं आहे. श्री ईश्वर एकनाथ गळवे सर सेवानिवृत्त हायस्कूल शिक्षक आहेत. सरांनी आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ, त्याचबरोबर केशर आंबा आणि त्याचबरोबर आता साई सरबती लिंबू अशी रोपं घेतलेली आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता लिंबू जर म्हटलं तर साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर आणि वर्षभर उत्पादन देणारी जात. आज लिंबूचं जे बाजारामध्ये मागणी पाहता बरेच शेतकरी बंधूंनी जी रोपं नियोजन केलेलं आहे, हे रोपं जे आहेत ही खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जे खराब वाटते ते बाजूला काढले जाते. 1.5 वर्षाचं रोप 3-3.5 फूट उंची असते. 3 किलोच्या बॅगमध्ये 120 रुपयानं महाराष्ट्रात घरपोच. लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर लिंबू, घसाने लिंबू लागतात आणि आपल्याला एकदा बाग लागली की 22 ते 25 वर्षापर्यंत उत्पादन मिळतं. आता गळवे सर हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. सरांनी जी शेती डेव्हलप करण्यासाठी जे नियोजन केलेलं आहे, लिंबू, नारळ, त्याचबरोबर आंबा, तर ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाचं रोप आहे, 120 रुपयानं महाराष्ट्रात घरपोच येतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 15 बाय 15वरती लागवड करा, एकरामध्ये 200 रोपं मध्ये आपल्याला लहान पिकं घेता येतात. त्याचबरोबर लिंबूची जी साल येते ती पातळ येते, रस भरपूर येतो, लिंबू अगदी एक्सपोर्ट करता येतो. साई सरबती लिंबू जर म्हटलं तर याचं वैशिष्ट्य म्हणजे या लिंबूला आपण सप्टेंबरला पाणी बंद करून शेंडे कट केले की आपल्याला जो भार मिळतो तो उन्हाळ्यामध्ये लिंबू विकता येतात आणि बाजारभाव चांगला मिळतो. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळ झाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर अनुदानला बिल, अशा प्रकारचे. आता ह्यानंतर आपण दुसरी गाडी लोडिंग करणार आहोत. थाई सफेद जांभळ नगरसाठी अशी सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच. साब्यांना ह्यात एक टाका. अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. आता सरांनी जी लागवड केलेली आहे ही आपण सचिन खिलारी जे.